नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टी परभणी जिल्हा अध्यक्ष सुरेश भुमरे यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. परभणी जिल्ह्यातील 9 पंचायत समितीमध्ये शासकीय योजनांचे लाभार्थी व शेतकरी यांच्याकडून गटविकास अधिकारी व प्रभारी गटविकास अधिकारी पैसे घेऊन लूट करतात याबाबत दिले निवेदन. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तळागाळातील गोरगरीब जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबवत आहेत. या योजना राबविण्यासाठी तालुका स्तरावर पंचायत समितीवर भूमिका महत्त्वाची आहे. या पंचायत समिती कार्यालयात परभणी जिल्ह्यातील बहुतांश पंचायत समित्यांमध्ये कायमस्वरूपी गटविकास अधिकारी नसून त्या ठिकाणच्याच पदभार मागील 3 वर्षापासून प्रभावी अधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. ज्या पंचायत समितीमध्ये कायमस्वरूपी गटविकास अधिकारी कार्यरत आहेत त्या ठिकाणी व प्रभारी पदभार घेतलेले पंचायत समितीमध्ये शासनाच्या योजनांचा लाभ देताना गोरगरीब लाभार्थ्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैसे उकळले जात आहेत. तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहीर मंजूर करणे, ई मस्टर काढणे, अकुशल व कुशल देयके या कामासाठी 25 ते 50 हजारपर्यंत लूट केली जात आहे. तसेच घरकुल लाभार्थी यांच्याकडून पैसे घेतले जात आहेत. तसेच लाभार्थी तक्रारी करूनही वरिष्ठ अधिकारी यांची दखल घेत नाहीत. त्यामुळे पंचायत समिती कार्यालयामध्ये पैसे दिल्याशिवाय कामे होत नाहीत अशी गोरगरीब लाभार्थ्यांची धारणा झाली आहे. शासनाच्या योजना राबविणे हे गटविकास अधिकारी यांचे प्रथम कर्तव्य असतानाही या योजना राबविताना गोरगरीब लाभार्थी व शेतकऱ्यांची प्रचंड लूट होणे हा प्रकार दुर्दैवी आहे. यासाठी उच्चस्तरीय चौकशी करावी व दोषी गटविकास अधिकारी व प्रभारी गटविकास अधिकारी यांना निलंबित करावे. 3 वर्षापेक्षा जास्त कालावधीत चाललेल्या प्रभारी गटविकास अधिकाऱ्यांना पदभार काढून त्यांच्या तातडीने बदल्या कराव्यात अशा आशयाचे निवेदन सुरेश रामराव भुमरे, जिल्हाध्यक्ष भाजपा यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
आज परभणी जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेऊन प्रामुख्याने दोन विषय महत्त्वाचे आहेत. परभणी जिल्ह्यातील 9 पंचायत समितीमध्ये जे BDO आहेत, सर्वसामान्य जनतेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळण्यासाठी विविध योजना सर्वसामान्य जनतेसाठी सुरू केलेल्या आहेत. पण परभणी जिल्ह्यातील अनेक BDO पैसे घेतल्याशिवाय कुठलंही काम करीत नाहीत, सर्वसामान्य जनतेची लूट करीत आहेत. ही लूट तात्काळ थांबली पाहिजे.
जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं आहे. असे काही जे BDO आहेत जे पैसे घेतल्याशिवाय विहिरीचं काम करीत नाहीत, घरकुलाचं काम करीत नाहीत, अशा BDOवर तात्काळ कारवाई करावी. नाहीतर आम्ही आमच्या परीनं येणाऱ्या काळामध्ये परभणी जिल्हा भारतीय जनता पार्टी नक्कीच आमच्या भाषेमध्ये जे जे सर्वसामान्य जनतेकडून पैसे घेतात, सर्वसामान्य शेतकरी बांधवाची, सर्वसामान्य नागरिकाची लूट करतात, त्या अधिकाऱ्याची इथून पुढे गैर केली जाणार नाही. आम्ही नक्कीच त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. सर्वसामान्य जनतेचे कामं बिगर पैशाचे झाले पाहिजे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब चौकीदार म्हणून देशाचं काम करतात, देशाचा सेवक म्हणून काम करतात. आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 18-18 घंटे देवेंद्र फडणवीस साहेब सर्वसामान्य जनतेसाठी आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी काम करतात. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सुद्धा मेघनादिदी बोर्डीकर साकोरे सुद्धा सर्वसामान्य जनतेसाठी काम करतात. पण काही अधिकारी चांगले आहेत, पण काही अधिकारी पैसे घेतल्याशिवाय काम करीन झालेत. त्यांना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी धडा शिकल्याशिवाय राहणार नाही. जी आहे हे आम्हाला मान्य आहे. सत्ता असल्यामुळंच आम्ही सांगायलो, अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून प्रेमानं सांगायलो, ही सर्वसामान्य जनतेची सत्ता आहे. सत्ता आमची नाही, सत्ता ही सर्वसामान्य नागरिकांची आहे, शेतकऱ्यांची आहे. भारतीय जनता पार्टी ही सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये जो कोणी अधिकारी पैसे घेईन आढळला त्याला भारतीय जनता पार्टी धडा शिकल्याशिवाय राहणार नाही.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.